तर मित्रांनो बघा, आपले मेन गेस्ट आहेत दादा चिकन लेग पीस. तर खूप व- एक वर्षाने आपण त्यांच्यासोबत परत व्हिडिओ काढायला आलो.
भेट झालेली आहे आणि लवकरच काहीतरी नवीन आम्ही घेऊन येणार आहेत, नाही का? तर आज कसं वाटतंय तुम्हाला आमच्या याच्यामध्ये येऊन, एरियामध्ये येऊन?
एकदम भारी. आता मावरा पकडायचा, कसा मावरा पकडतो आपण ते बघणार.
रुक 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 रुक, ए मिस्त्री, यहाँ पे गणेश दिखा, गणेश दिखा भाई, देखिए आराम से आराम से आराम से भाई, आराम से दिखा।
रुक जा, रुक जा, रुक जा,
देखिए देखिए यहाँ पे, अरे बाप रे ओ भाई, देखिए भाई
के जी का
पावना केजी का डगबारा फिश मिला है। देखिए मैंने तो फर्स्ट टाइम देखा है भाई ये फिश.
ये फर्स्ट टाइम ही है और इसका कांटा बहुत जहरीला रहता है।
अच्छा कौन सा ये वाला?
नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलोत मुंबईच्या वाण्यामध्ये. मुंबईमध्ये वाना तुम्हाला पहिल्यांदा आपल्या चॅनलमध्ये बघायला भेटतं. तर मावरच वाण्यामधला मावरा ना तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. आणि तो पण मावरा आहे ना आपला, बघू शकता या साईडला खडप आहे ना, खडपाचा वाना, मुंबईमधला खडपातला वाना आहे. आणि मित्रांनो आज मावरा आहे ना जाम भेटणार आहे. तर तुम्हाला धमाकुल मावऱ्यांचा म्हणजे खडपातला मावरा बोला एकदम धमाकुल भारी भारी मावरा बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो आपल्यासोबत कोण कोण आहे आणि कोणासोबत आलो आहे ते तुम्हाला दाखवतो. तर आपल्यासोबत तर मित्रांनो बघा, आपले मेन गेस्ट आहेत दादा चिकन लेग पीस. तर खूप व- एक वर्षाने आपण त्यांच्यासोबत परत व्हिडिओ काढायला आलो.
भेट झालेली आहे आणि लवकरच काहीतरी नवीन आम्ही घेऊन येणार आहेत, नाही का? तर आज कसं वाटतंय तुम्हाला आमच्या याच्यामध्ये येऊन, एरियामध्ये येऊन?
एकदम भारी. आता मावरा पकडायचा, कसा मावरा पकडतो आपण ते बघणार आहेत सरांसोबत. तर चला आता पाणी सुकून दे आणि आपल्यासोबत सरांसोबत मावरा पकडू.
अजून एक तास लागेल कमीत कमी, बरोबर ना, पाणी सुकायला.
एक ता एक तास एक तास
एक तासानंतर तुम्हाला पाहायला भेटन भरपूर किती मच्छी भेटतात ते पाहायला भेटन आणि कोणती कोणती मच्छी भेटणार आहेत ते.
वावरी टाकलेली आहे. तर वावरीमध्ये काय काय मावरा लागते ते आपल्याला बघायला भेटणार आहे. तर आपल्यासोबत आहे सी किंग डबल सेवन. तर आपल्यासोबत काय मग आज काय स्पेशल?
आज स्पेशल बघू आता वाण्या वाहिली होत आपण दरवेळी डोली जातो, चिखल्या व फली लोटीतून काय ना काय दरवेळी करतो, पण आता हे काहीतरी वेगळं आहे.
हां खूप हां.
ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मिस नका करू मित्रांनो.
तर बघू आता आपला भिशा टाकलेला, तर भिशामध्ये काय काय भेटते ते आपण तुम्हाला बघायला भेटणार आहे. चला जाऊया. आज खूप गेस्ट आहेत, तुम्हाला दाखवतो गेस्ट सर्वांना. तर मित्रांनो बघू शकता इथं सर्व आपले गेस्ट आले आहेत, आपले चिकन लेग पीस दादा. आणि या साईडला भिशा टाकलेला आहे. तर सर्वजण मावऱ्याची वाट बघतात. तर काय मावरा भेटते बघूया. आता गौरव तिकडे आहे, नाना दादूस आहे ना तिकडे आहे. आपल्या या साईडला आपला मित्र पण आहे वाशीवाला सूरज भोईर. आता याच्यामध्ये जेवढा मावरा आहे ना तो भिशालाच भेटेल, असंच आपण भेटणार नाही, कारण हा पूर्ण पाणी सुकत नाही. तर बघूया आपल्या भिशाला काय काय लागते.
कुठली मच्छी लागतात. तर याच्यामध्ये दगडं पण आहेत, तर दगडामध्ये मावरा लपलेला असेल तर कसा भेटते ते पण बघू. आता आपला हा पहिल्यांदा इकडचा एक्सपिरियन्स बघायला आला, तर तिकडे पहिलाच बोईस लागलेला आहे.
देखिए, ये पत्थर के नीचे है मच्छियाँ होती है छोटी छोटी.
तर मित्रांनो बघू शकता सर्व मंडळी मावऱ्याचा वाट बघतात. मेन पाणी सुकला पाहिजे, पाणी सुकला तर आपल्याला मावरा भेटतात. तर सगळ्या पाणी सुकायची वाट बघतात आणि पाणी सुकला का सर्व एकदम धुमाकूळ घालणार आहेत. तर मेन नाना दादूस धुमाकूळ घालतात, बघूया कसा घालतात ते. जाऊया थोडा वेळ, आता पाणी सुकायचा बाकी आहे. पाणी सुकला का मेन डबका डबक्यात डायरेक्ट मला भेटेल. तर मित्रांनो बघा आता इथून तुम्हाला व्ह्यू चांगला दिसेल, कारण इकडून बघा ना एकदम काल्यावर दगड मोठमोठे आहेत आणि मेन मच्छीचा खजाना या साईडला थांबणार आहे. तर सर्व मंडळी इकडेच आलेत खजाना बघायला, मावऱ्याचा खजाना. मावरा काय काय आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर छोटी छोटी पोरं आहेत, जाळं काढाय, कारण हा जाळं काढायचा आहे, पूर्ण जाळं काढत काढायचं म्हणून सर जिथपर्यंत पाणी सुकते ना तिथपर्यंत काढता येईल. तर मित्रांनो इथं पाणी अडकलं ना याच्यामध्ये असती तर पाडलं असतं. ए धर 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 धर. तर मित्रांनो कुठला तरी मच्छी आहे, आता नाही भेटणार तो.
अरे तो
तर मित्रांनो बघा हा आहे ना मच्छी पकडत होता, तर मच्छी पकडता पकडता ना त्याच्या पोटावर मस्त की मो-, मोठा मासा अडकला आहे. दाखव रे, बघू शकता बघा मच्छी पकडणं खाऊ गोष्ट नाही बघा, अशी अशी हालत होते बघा, एवढी हालत आहे.
ये बेकार
अजून थोडासा तू जास्त डीपली गेला असता ना तर मग ते किडनी बाहेर आली असते.
भाई कितने रुपए का टैटू है?
ये दो हजार का है.
दो हजार का है ना?
तर बघा या ठिकाणी असे दगड असतात, तर असा हाल होतोय. तर कधी कोणी नवीन येत असेल तर असा प्रयत्न कधी करू नका मच्छी पकडण्याचा, नाही तर अशी हालत होईल. आता बघूया आपलं पाणी सुकतोय, पाणी सुकल्यानंतर काय भेटेल ते मला दाखवतोय. अजून पाणी बाकी आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो इथं काहीतरी आहे.
हेसले गॅरंटी हेसले.
मित्रांनो
आमच्याकडे लेकरू सांगतो.
एक रो एक रो
आता प्रत्येक गावाची भाषा बोलतो वेगळी असते नाही.
आपका चैनल कौन सा है?
Nhava-Khadi fishing, Nhava-Khadi fishing.
क्या Grouper grouper बडावाला
मोठा एक आहे.
अरे उतन मारा रे, तेरे पेड़ के
यो यो आगे आगे ये इधर इधर
आबा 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 राहिला.
भाई यहाँ पे गणेश दिखा, गणेश दिखा भाई, देखिए आराम से आराम से आराम से भाई, आराम से दिखा.
रुक जा रुक जा रुक जा रुक. अमय आराम आला
देखिए देखिए यहाँ पे, अरे बाप रे ओ भाई, देखिए भाई,
आला आला. एक नंबर, एक नंबर, एक नंबर,
भाई बहुत बड़ा फिश मिल गया है गणेश.
एक नंबर.
देखिए क्या है, हेकरू मिला है क्या?
लेकरू लेकरू,
हेकरू मिल गया भाई, देखिए.
आमच्याकडे लेकरू बोलतात, लेकरू.
हाँ बस कट कर दे अभी. ये मेरा सीन आया क्या? मेरे ऊपर पूरा उड़ा है वो.
तर मित्रांनो बघा एक आलाय,
मजबूत.
ओए ओए, ए, ए, ए,
अडीच तीन किलोचा असेल, अडीच तीन किलो.
अरे गावरी मॅट डालो उसके.
दोस्त दोस्त तू पकड दोस्त.
ए भाई
एक काटा मारे का?
ए भाई भाई,
ए भाई कोई भी मत पकड़ो ए भाई.
ए घेऊन दे तुला, ए कॉन्टेंट भेटणार रे, घेऊन दे.
अरे कंटेंटच्या नादात त्याला कंटेंट.
अरे घेऊन दे, घेऊन दे. हा भाई पकड भाई.
हाँ वैसा नहीं, उंगली डालना है अंदर.
मुंबई अटल मुंबई. अरे वो पकड़ ले.
हाँ हाँ हाँ, बरोबर है, वो बरोबर है.
पकड टाइट एकदम जोर से पकड, जोर से पकड, हाइट पकड.
भाई हाथ मार देता है वो मच्छी ऐसा है.
सोड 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 सोड.
भाई इधर मच मच मैं पकड़ूंगा, मैं पकड़ूंगा.
अरे भाई
तू कशाला पकड? थांब ना, कशाला चिकन. हे धर रे अमय.
इतना ताकतवर है ना भाई वो, सुन ही नहीं रहा.
ना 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 दोस्त, हे घे.
गणेश ले ले सीन. भाई देखिए भाई, ये कितना बड़ा कौन सा फिश है ये?
लेकरू लेकरू. तुम्ही एकरू बोलता हो, अरे तुम्ही हेकरू बोलता हो, आम्ही लेकरू बोलता हो.
लेकरू के हेकरू. अच्छा देखिए भाई, ये हेकरू फिश मिला, कितना केजी का रहेगा ये?
कोबरा ये कोबरा अडीच तीन कन्फर्म.
तीन केजी तक का रहेगा ये भाई. ये देखिए कितना बड़ा है, अभी अभी पकड़ा है.
भैया या मजबूत वाण्याची मज्जा. सगळ्यात पाहुणी आली.
कंची मजा.
हा मस्त की
धुवून घे ना तिला, म्हणजे क्लिअर दिसन
या
मासा भेटलाय.
ते.
या वरती घे ना.
घे घे घे, व्हिडिओ घे तू.
नाव काय याचं? नाव काय?
त्याला येलो फिन ब्लूफिन टँक बोलतात आणि आमच्याकडे डगबरा बोलतात, डगबरा.
बुकिंग टाइम बघा आपल्याला मगाशी, तर या मगाशी दिसलेलं आपल्याला, तर गेलता, आता परत या साईडला भेटला. तर मस्त आहे.
दादा
थांब एक मिनिट, तर रक्त नाही दिसलं पाहिजे, पाणी मारायला लागेल.
हाँ ते धुवून घे त्याला.
थांब जरा. इकडे इकडे तू फक्त जरा पुढे.
ना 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 थांब कीजिएगा.
पावना केजी का डगबारा फिश मिला है. देखिए मैंने तो फर्स्ट टाइम देखा है भाई ये फिश.
ये फर्स्ट टाइम है और इसका कांटा बहुत जहरीला रहता है.
अच्छा कौन सा ये वाला?
ये नीचे दोनों भी.
दोनों अगर कांटा मार दिया तो फिर क्या होगा?
फिर वैसे ही दो घंटा तीन घंटा तीन घंटा फुर्सत.
दो घंटा फुर्सत. नशा नशा. चलिए नशा नशा हो जाएगा.
और भाई इसके हाथ
मित्रांनो आवर बघा भैया, नारबी बा बायला आपण झालाय ना बा.
काय आलं जरा पण नारब्या नारब्या निसत्या नारब्या नाही निसत्या निसत्या नारब्या.
नुसतं नारब्यात नारब्या बा काही बघा होत नाही नारब्यात बघा. हे बा बघो उशी मावर आवर येतात, आवर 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 येतात, आवर आवर बघा भले जाल
यावर सांग, यावर सांगते. हे बघ बोईट बोईट
गोळी मावर हे बा.
रुक रुक, मेरे को जरा पकड़ने वाला, मेरा कुत्ता ले ले भाई, मेरा हुआ ही नहीं.
एक एक और एक और एक और एक और लेने दे, एक और लेने दे, बड़ा है सागर भाई.
रुक, पानी उड़ गया.
बाबा बाबा बाबा, ही बघ यांनी कसली होती बघ.
तर मित्रांनो चाललोय घरी, कारण पाहिजे तसं मावरा नाही, कारण प्रत्येक दिवशी मावरा नाही भेटत. एरिया तर चांगला होता, पण पाणी खराब असल्याने मावरा कमी आहे. आहे बोईस मच्छी छोटी छोटी आहे, मीडियम साईजची, पण पाणी सुकायचं बाकी आहे. आणि आता अंधार पण होऊन जाईल. आता जाऊ डायरेक्ट घरी आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.